हॅलो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. आणि कसे आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण सगळे मस्त आहोत. आणि आलेलो आहोत आता नवीन घराकडे. एवढं काम कंप्लीट झालेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं पण होतं, काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या पण होत्या. आज हा घराचाच व्हिडिओ आहे, पण यामध्ये थोडंसं वेगळं पण मी बोलणार आहे. तर ते काय तर बघूया. तर काय होतं आहे, आपण आपली सहनशक्ती जोपर्यंत आपल्याकडं आहे तोपर्यंत आपण सगळं सहन करतो आणि ती आपल्याला जे त्रास देणारे लोक असतात ते आपल्या आजूबाजूची, आपल्या जवळचीच असतात, आपल्या जवळचीच नाती असतात. आणि ही अशी लोकं आपल्याला त्रास द्यायला चालू करतात आणि आपली जशी प्रगती होईल तसं आपल्याला हे त्रास देण्याचं प्रमाण त्यांचं वाढत जातं. तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी मी काय करते, मी तर या लोकांकडे दुर्लक्ष करते आणि आपलं जे काम आहे ते आपल्याला देवानं जे आपल्याकडं काम सोपवलेलं आहे ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते. तर कुणाकुणा बाबतीत असं होतं त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता हल्ली आमच्या बाबतीत तर आत्ता खूपच होत आहे, कारण आम्ही घर बांधत आहोत आणि एवढं मोठं घर उभारले आम्ही, तर आम्हाला खूप त्रास होत आहे. म्हणजे लोकं त्रास देत आहेत, कारण आपल्या जवळचीच नाती आपल्याशी वाईट वागत आहेत, आपल्याशी वाईट वागण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण आपण आता एवढं मोठं घर बांधत आहोत तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही आहे की आपण उलट आपण म्हणायला पाहिजे की ह्यांचं घर छान होतं आहे, ह्यांचं घर चांगलं होत आहे, तर त्यांना ते चांगलं वाटत नाही आहे, त्यांना ते सपोर्ट करू वाटत नाही आहे. तर अशा लोकांसाठी काय करावं हाच प्रश्न पडतो. आणि जेव्हा आपली सहनशक्ती संपते त्यावेळी माणूस दगड बनतो आणि मग स्वतःचाच फक्त विचार करायला सुरुवात करतो. मग आता तसंच झालेलं आहे आणि आता आम्ही फक्त स्वतःचाच विचार करत आहोत, कारण आपल्या आजूबाजूची नाती ही काय आपल्याला असं पुढं जाऊ देणार नाहीत आणि त्यांना आपण पुढं गेलेलं बरं पण वाटणार नाही. मग त्यासाठी आपण काय करतो आहे, आम्ही तर आता आपल्या स्वतःचाच फक्त विचार करायचं काम आम्ही करत आहोत. ही अशी नाती असण्यापेक्षा नसलेलीच बरी असं वाटतं मला. आणि बघू शकता इथं POPचं काम पण सुरू झालेलं आहे. आपल्याला POPचं काम, POPची डिझाईन पण खूप सुंदर निवडलेली आहे आणि तुम्हाला दिसेल आता थोड्याच दिवसात वरचं बांधकाम कंप्लीट झालं की POP design complete झालं की तुम्हाला कळेल की काय डिझाईन सिलेक्ट केली आणि कशी झालेली आहे. तर विषय तोच होता की तुमच्याशी हा विषय शेअर करायचा होता खूप दिवसापासून. आणि हे असं सगळं झाल्यामुळं खूप वाईट वाटतं. आपलीच लोकं आपल्याशी वाईट का वागतात ह्याचं उत्तर मिळत नाही आपल्याला आणि खूप खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा. आपण त्रास करून घेणे नाही घेणे हे आपल्यावर आहे आणि म्हणून म्हणते आपण आपलं काम करत राहायचं. तर कुणाकोणा बाबतीत असं होतं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल, 100 सबस्क्राईब कंप्लीट केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार.
आणि इथं हे दादा आम्हाला दाखवत आहेत की हे किचन टाईल्स लावल्यानंतर याचे डिझाईन कसे तयार होणार आणि हे कसं कसं सिलेक्ट करायचं आहे. पण हे किचन टाईल्स सिलेक्ट करताना सुद्धा खूप गडबड झाली होती आमची, कारण हे दादा बोलले होते की आजच्या आज किचन टाईल्स पाहिजेतच, तर ते बसवणार आहेत. तर त्यासाठी खूप गडबड झाली आमची आणि आम्ही गडबडीमध्ये हा सिलेक्ट केला किचन टाईल्स. पण नंतर मला हा एवढा आवडला नव्हता, पण लावल्यानंतर खूप छान दिसेल असं वाटते, कारण ते दादा पण बोलले की लावल्यानंतर खूप छान दिसेल ताई, टेन्शन घेऊ नका. तर अशा पद्धतीने हे आता आणले आणि ते आता लावल्याशिवाय पर्याय नाही आहे, पण ते दाखवत आहेत आम्हाला कसे बसतील लावून. तर हे असे किचन टाईल्स आपले आपण घेतलेले आहेत आणि ते कसे दिसतात हे सुद्धा आता लावल्यानंतर बघूयाच आपण. आणि हो, एक ताईंची कमेंट होती की तुमची ही जागा किती आहे आणि हे बांधकाम कुठं करत आहात तुम्ही. तर हे बांधकाम आम्ही आमच्या गावी करत आहोत. हे सांगलीपासून एक 7 किलोमीटर वरती एक गाव आहे आमचं, मौजे डिग्रज म्हणून, तिथे हे आमचं बांधकाम सुरू आहे. आणि हे बांधकाम कितीचं आहे तर ही टोटल जागा 3 गुंठ्याची आहे आणि आम्ही ह्यामध्ये 1450चं बांधकाम खाली करत आहोत आणि वरती 1100चं बांधकाम सुरू आहे. असं हे बांधकाम आमचं आहे. आणि त्यानंतर पुढं आम्ही जाणार आहोत, गेलेलो आहोत पुढं आपले बेसिन वगैरे बाथरूमसाठीचं मिक्सर वगैरे बघण्यासाठी पुढं गेलेलो आहोत.
पहिला दोन व्हाईट सांगले का मला दोन व्हाईट आहेत. एक व्हाईट केलं तर लई खाली येते ते डिझाईन हो.
अभी दो वाइट आ गया, फिर उसका
दो वाइट आ गया, फिर अभी उसके ऊपर से डिजाइन देना।
ये इसके ऊपर से डिजाइन आएगा,
डिजाइन आएगा।
ये रहा डिजाइन
हाँ बिल्कुल, हाँ
अब साफ ये बोल रहे थे भाई एक टायरा जो है तीन, अगर अखंडा होते तीन ही तो इधर वाइट आना
ये आ गया।
हाँ हाँ, वो यह इधर नहीं आना चाहिए।
चाहिए।
ठीक है ठीक है।
हाँ, इधर वो जो शुरू होगा वो व्हाइट से शुरू होगा, उसके बाद कलर लगाओ ऐसा।
हाँ वाइट से, हाँ वो होगा।
हाँ वही मैं बोल रहा हूँ।
ठीक है,
दूसरी फर्शी यहाँ से दूसरी फर्शी कलर वाले आनी चाहिए।
बिल्कुल ठीक।
हाँ हाँ
ये लाइन का बॉर्डर ऐसा घूमेगा, ये में
लेकिन साहब मैं ऐसा बोल रहा हूँ, ये पूरा पट्टा घुमा रहे हैं, पूरा पट्टा घुमा रहे हैं, लेकिन यहाँ वाइट देने का आपको।
घुमा देंगे। हाँ हाँ, यहाँ व्हाइट है ना, उतना ही पहले ये यहाँ नहीं, यहाँ मत डालो।
हाँ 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 हाँ।
अब देखो पकड़ रहा थे बने क्या वाइट नीचे, हाँ नीचे वाले। अब देख ये इधर आ गया,
हाँ इधर है, बिल्कुल सही, बिल्कुल ऐसे ही ऐसे ही।
अभी इसको यहीं काट देंगे,
क्या आधे डिजाइन आधे, हाँ
वो डिझाईन नीचे आहे का?
डिजाइन काट देंगे।
डिजाइन नीचे नीचे भाई खरे सेठ मंदिर।
इधर आओ, एक
ते
जोपर्यंत आपण त्यांच्या होला हो मिळवत असतो, त्यांचे जे म्हणतील तसं आपण वागत असतो, तोपर्यंत ते सगळं आपल्यासाठी चांगलं असतं, आपण चांगले असतो त्यांच्यासाठी. आणि ज्यावेळी आपण त्यांना नकार द्यायला सुरुवात करतो, ती कुठल्याही स्वरूपात असू दे, मग पैशाच्या स्वरूपात असू दे आणि कुठल्याही स्वरूपात असू दे, तर लगेच मग ते आपल्याला आपल्या विरोधात जातात. आपण वाईट आहे, कसं आहे हे तर दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. मग ते आपले कुठलेही नाते असू देत, आपल्या जवळचे अगदी आपली बहीण असू दे, आपले भाऊ असू देत किंवा आणि कुणीही असू दे, हे जे आपली मित्रमैत्रिणी असू देत, हे असंच आहे ह्या जगात आणि हे असं का आहे ह्याचा मला प्रश्न पडतो. कारण आपण एवढ्या मोकळ्या मनाने आपण सगळ्यांना आपण मदत करत असतो, सगळ्यांना करत असतो, पण एखाद्या वेळेस 10 वेळा आपण मदत केली आणि एकदा नाही म्हटलं तर त्या व्यक्तीला राग का येतो ह्याचंच वाईट वाटतं खूप. आणि ह्याचंच भयंकर त्रास पण होत आहे, पण त्रास करून घेणार.
चावी पाणी तर याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला 2 वर्षात बनवून दिलं जाईल.
ते काय आमचं नदीचं पाणी आहे, ते काय ह्याचं नाही आहे, बोरचं नाही आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
आणि ह्याचं काय जाते?
हे घेतलं तर समथिंग एक 6,000 रुपये स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग, अच्छा.
हो, कलरमध्ये घ्या किंवा तसं वाईटमध्ये घ्या,
त्याचं ते जमवून देणार आता.
ते देणार की. शेवटी तू हेवी हेवी टाईल्स नाही, आपलं टाईल्स सेपरेट दुकान आहे कोल्हापूरवरून, विष्णू फर्निचर समोर.
आणि टाईल्स नाही आहेत का तुमच्याकडं?
तिथं काय?
पुढे आलेलो आहोत तिथं बेसिन वगैरे बघण्यासाठी आणि ह्याला मिक्सर असं म्हणतात, हे सुद्धा आपण बघणार आहोत बाथरूमसाठी. तर ह्या सगळ्यांची खरेदीसुद्धा आता करणं गरजेचं आहे, कारण आता हळूहळू काम कंप्लीट होईल तसं आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आपण घेऊन ठेवल्या तर ते बरं पडतं. मग आता आम्ही इथं बेसिन वगैरे बघण्यासाठी आलेलो आहोत, पण प्रत्येकाचे रेट पण खूप हाय आहेत, पण ते आपण होलसेलमध्येच आता हे घेणार आहोत. तर आम्ही आलेलो आहोत सांगलीमध्ये टिंबर एरियामध्ये आणि इथं हे असे बेसिनचे वेगवेगळे प्रकारसुद्धा यांच्याकडे खूप छान छान होते आणि त्यातलेच आता आम्ही सिलेक्ट करून मग पुढे गेलेलो आहोत. आणि त्याचबरोबर पुढे मग आलेलो आहोत तिथेच पुढे लागून शॉप होतं, तिथं आम्ही बेसिन बघण्यासाठी पण आलेलो आहोत आणि सिंकसुद्धा किचनसाठीचं आम्ही काय घेणार आहोत ते सुद्धा बघण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि मला जसं हवं होतं मोठं सिंक ते कुठं मिळत नव्हतं, तर ते शोधण्यासाठी पण आम्ही आलो होतो. इथं ते मिळालेलं आहे फायनली आणि आम्ही ते घेतलेलं आहे आणि ते मग आता बसवण्यासाठी घेऊन जाणार आहोत. आणि यांचंसुद्धा शॉप खूप चांगलं आहे, इथं नक्की तुम्ही भेट द्या.
हे पण तेवढंच आहे का? सगळ्याचे रेट सेमच आहेत का पण रेट?
हे किचनचं किचनला असं पण आहे. इकडचे आहेत ते.
आणि प्रत्येक ठिकाणी काय आम्ही POP केलेली नाही आहे, फक्त दोन मोठ्या हॉलमध्ये आणि देवघरामध्ये आणि पोर्चमध्ये एवढंच आम्ही POP करून घेतलेले आहे. म्हणजे पोर्चमध्ये PVC केलेले आहे आणि ह्या दोन मोठ्या हॉलमध्येच फक्त POP केलेली आहे. बेडरूममध्ये वगैरे POP आम्ही केलेली नाही, किचनमध्ये सुद्धा POP केलेली नाही, फक्त देवघरामध्ये आणि दोन्ही हॉलमध्येच POP केलेली आहे. POPची डिझाईनसुद्धा खूप छान सिलेक्ट केलेली आहे आणि ह्या डिझाईनसाठी हॉल पण खूप मोठा पाहिजे होता, अजून मोठा हॉल पाहिजे होता. तर तो आमच्या मी जी डिझाईन सिलेक्ट केली आहे ती डिझाईन ह्यामध्ये बसत नव्हती, पण ह्या दादांनी ती आम्हाला बसवून दिलेली आहे आणि खूप मोठ्या प्रयत्नांनी ती डिझाईन त्यांनी पसंत केली, म्हणजे बसवलेली आहे. ती बघू शकता तुम्ही, नंतर ते जर तयार होईल ते खूप सुंदर आमच्या ह्या हॉलची POP दिसणार आहे, ते सुद्धा खूप छान वाटणार आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तर माझे चॅनल पुढे जाईल. आणि आत्ताच जस्ट माझे 100 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत, 100 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत आणि ते सुद्धा तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर असेच मला सपोर्ट करत राहा. आणि इथं बघू शकता हे जे काम करत आहे त्यांचं नाव आहे गुड्डू. तर हा गुड्डू म्हणून जो मुलगा होता तो खूप चांगला होता स्वभावानं आणि तो प्रत्येक गोष्टीत आपल्या दीदी दीदी म्हणून मला बोलवायचा. खूप छान मदत त्यांनी ह्या सगळ्या कामामध्ये केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी किचनचं वगैरे कटिंगचं काम केलेलं आहे. आणि पुढे बघाल तर इथं टाईल्स पण आलेले आहेत आपले आणि की आपले हॉलचे टाईल्स कसले आहेत ते पण आता बघूया आपण. बघा हे हॉलसाठीचे टाईल्स अशामध्ये घेतलेले आहेत आणि क्रीम कलरमध्ये हे टाईल्स आहेत, म्हणजे व्हाईट नाही आहेत पूर्ण. व्हाईट टाईल्स घातले तर काय होते, पाणी वगैरे पडले तर ते आपल्याला दिसत नाही आणि पडण्याची शक्यता असते. त्यामुळं मी इथं क्रीम कलरमध्ये टाईल्स सिलेक्ट केलेले आहेत. खूप छान टाईल्स आहेत आणि ते घातल्यानंतर खूप चांगले दिसतील. पुढे इथं बाथरूमचं सुद्धा काम सुरू होतं आणि बाथरूमचं काम बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेलं आहे. आणि मग आता इथं हॉल इथं आपल्या बेडरूममधले हे असं खरडून काढण्याचं काम सुरू आहे मशीननं आणि त्याच्यानंतर मग तिथं आपल्याला फरशा वगैरे घालण्याचं काम ते चालू करणार आहेत. आणि टेरेसवर असं पाणी साठवून ठेवायला लागतं, म्हणजे कसं ते पूर्ण मजबूत होण्यासाठी तिथं पाणी वगैरे साठवून ठेवावं लागतं. बघू शकता, हे असं खरडून काढणार हे आता परत. आणि त्याच्यानंतर मग बाथरूमचं सुद्धा इथं काम सुरू आहे. बघू शकता, बाथरूमचं जे भांडं असतं ते सुद्धा बसवण्याचं काम इथं सुरू आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shree Swami Samarth.